भारतामध्ये जवळजवळ सगळ्याच घरामध्ये पोळ्या बनवल्या जातात. सकाळचा नाश्ता म्हणजे पोळी भाजी करायला सगळ्यांना आवडतो. सकाळी केलेल्या पोळ्या संध्याकाळपर्यंत शिळ्या होतात, परंतु काही जण शिळ्या पोळ्या खाणे टाळतात. शिळ्या पोळ्या खाण्याचे आपल्या आरोग्याला खूप सारे आश्चर्यकारक फायदे होतात. जाणून घेऊया सविस्तर फायदे. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. पोळी शिळी होत असताना तिला फर्मंटेशन प्रक्रियेतून जावे लागते. यामुळे चपातीमध्ये न्यूट्रिशन वाढतात. फर्मंटेशन झालेले कोणतेही अन्न प्रोबायोटिकसाठी ओळखले जाते. त्यामुळे शिळ्या पोळीचे सेवन केल्याने पचनक्रिया सुरळीत होते आणि मेंदूला देखील ताकद मिळते. शरीराच्या सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करण्याची ताकद पोळीमध्ये असते. यात कार्बोहायड्रेट्स असल्याने शरीराची एनर्जी टिकून राहण्यास मदत मिळते. शिळी पोळीचे सेवन केल्याने बराच वेळ पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे पचनक्रिया देखील सुरळीत राहते. शिळ्या पोळीचे सेवन केल्याने वजन कमी ठेवण्यास देखील मदत मिळते. शिळ्या पोळीमध्ये चांगल्या प्रमाणात फायबरचे प्रमाण असते, ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. यामुळे शिळ्या पोळीचा आपल्या आहारामध्ये नेहमी समावेश करावा आणि अन्नाची देखील बचत करावी.